गुरुपौर्णिमा 2025 कुंभ राशीसाठी जीवनातलं वळण, जे गुरुदेव देणार आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. गुरुपौर्णिमा म्हणजे केवळ पूजार्चेचा दिवस नाही, ती आपल्या जीवनातील दिशा बदलणाऱ्या अदृश्य हातांची आठवण आहे. हा तो क्षण असतो जेव्हा आपण नुसते डोळे मिटून जय गुरुदेव म्हणतो आणि आपलं अंतःकरण एक वेगळ्या प्रकाशानं भरून जातं. कुंभ राशीच्या जातकांसाठी ही गुरुपौर्णिमा 2025 एक गूढ आत्माजागृतीचं द्वार आहे. एक असं द्वार जे अनेकांनी फक्त ऐकलंय, पण फार थोड्यांनी उघडलंय. गेल्या काही काळात कुंभ राशीच्या जीवनात जे काही घडलं त्यात अर्थ शोधणं कठीण होतं, कारण तुम्ही खूप पाहिलत, पण समजून घेणाऱ्याचं मौन होतं. तुमचं मन विचारांच्या जाळ्यात अडकलेलं होतं आणि आयुष्याला जणू कुठेही न धडकणाऱ्या नदीसारखं वाटत होतं. पण ही गुरुपौर्णिमा काय घेऊन येतेय? ती एखाद्या शुष्क वाळवंटात अचानक उगवलेल्या झऱ्यासारखी आहे, जी एकच सांगते, थांब, तुझं चालणं व्यर्थ नव्हतं. तू कुठे हरवलास असं वाटत असेल, पण मी तुला माझ्या वेळानं चालवतोय. कुंभराशी ही अशी एकमेव राशी आहे जी वर्तमानात चालत चालत भविष्यात पोहोचते. त्यामुळेच गुरु या राशीला नेहमी लांबून पाहतात, कारण त्यांना माहीत असतं तुम्ही घाईनं नव्हे तर प्रबोधनानं शिकता. गुरुपौर्णिमा 2025 तुम्हाला हेच देणार आहे, एक गूढ तुकडा जो तुमच्या जीवनाच्या कोड्याचं उत्तर ठरेल, एक विचार जो आयुष्य वळवेल आणि एक संकेत जो सांगेल, तू आता तयार आहेस. ही गुरुपौर्णिमा फक्त गुरूंच्या चरणी वाकण्याची नाही, ती आपल्या स्वतःचा आत्म्यात गुरु शोधण्याची वेळ आहे. तीन गुरु मार्गदर्शक संधी कुंभ राशीच्या अंतर्मनासाठी वळण ठरणाऱ्या. 1. जुलै ते सप्टेंबर 2025, मनशांतीच्या शोधातून गुरुतत्वाचा स्पर्श. कुंभ राशीतील काही लोक मानसिक संघर्षांमध्ये अडकले होते, जिथे विचारांचे वादळ, आत्मभानाचा गोंधळ आणि आतल्या आत पेटलेलं असंतोषाचं ज्वालामुखी तसंच होतं. पण आता गुरुपौर्णिमेपासून पुढे एक असं टप्प्याचं वळण येणार आहे जिथे मौन हा गुरु होणार आहे. यात काय घडेल? आयुष्यात थांबा, पहा, समजून घ्या असं अंतर्मनातूनच सांगितलं जाईल. चिंतन, ध्यान, स्वप्न किंवा एकांतात बसल्यावर गुरुचा अदृश्य संवाद घडेल. एका दिवसात सगळं कळेल असं नाही, पण मन शांतीकडे झुकायला लागेल, जे तुम्हाला योग्य निर्णय घेण्याच्या क्षणासाठी तयार करतंय. सल्ला: प्रत्येक सकाळी स्वतःला एकच प्रश्न विचारा, माझं खरं जीवन कुठे लपलेलं आहे? त्याच दिवशी तुम्हाला एखादी ओळ, माणूस किंवा प्रसंग उत्तर देईल. तोच गुरु असेल.
2. ऑक्टोबर ते नोव्हेंबर 2025, गुरु योजना उघड होणं. जुनी ओळख तुटून नव्या तूच उदय. या काळात कुंभ राशीच्या जातकांसाठी एक अत्यंत धक्का देणारी पण प्रबोधन करणारी घटना घडू शकते. ही एखाद्या संधीच्या रूपात येईल, जी आधी नकाराल, पण नंतर तीच तुमचं जीवन ध्येय बनेल. या टप्प्यात गुरु तुम्हाला तुमच्याच आत एक नवीन मी शोधायला लावतील. यात काय घडेल? तुमच्याच आत असलेल्या शक्तीचा साक्षात्कार होईल. एखादी अकल्पित गोष्ट, जसे की विदेश प्रवास, सामाजिक सेवा, आध्यात्मिक संस्था किंवा अध्यापनाचा मार्ग अचानक उघडेल. गुरु तुमचं आयुष्य दुसऱ्यांसाठी दीपस्तंभ बनवतील. सल्ला: दररोज रात्री जेव्हा झोपायला जाल तेव्हा स्वतःला लिहा, मी जुना नाही, गुरूंनी माझ्यात नवा जन्म घडवलाय, मी तयार आहे. गुरूंचं गूढ वरदान, एक अदृश्य संकट टळेल आणि नवं आश्चर्य मिळेल. या टप्प्यात घडणारं सर्व काही अत्यंत गूढ आणि अकल्पनीय असेल. जे काही होईल ते फक्त तुम्हाला आणि गुरूंनाच समजेल आणि इतरांना ते चमत्कार वाटेल. यात काय घडेल? एखादं संकट जे तयार होत होतं ते शांतपणे टळेल. एखादी इच्छा जी खूप आतून केली होती पण सोडून दिली होती ती अचानक पूर्ण होईल. गुरु एखाद्या माणसाच्या रूपात तुमच्यापर्यंत पोहोचतील. ते एक वाक्य बोलतील आणि तुमचं आयुष्य वळवतील. सल्ला: गुरुपौर्णिमेनंतर रोज फक्त एक वाक्य म्हणा, माझं आयुष्य गुरूंच्या पावलांवर चालत आहे, त्यांनी जिथे वळवलं तिथे मी वळतो. कुंभ राशीच्या 6 महिन्याची आत्मयात्रा, गुरूंचा अदृश्य नकाशा. गुरुपौर्णिमा 2025 पासून सुरू होणारे पुढील 6 महिने म्हणजे आत्म्याशी पुन्हा भेटण्याचा प्रवास आहे. ही यात्रा तुम्हाला उघड्या डोळ्यांनी नाही, तर मनाच्या मौनातून, हृदयाच्या स्पंदनातून आणि गुरूंच्या अदृश्य हातानं घडवून आणायची आहे. गुरु तुमच्यासाठी नकाशा रेखाटतात, पण तो नकाशा छापील नसतो. तो प्रत्येक मौनात लिहिला जातो, प्रत्येक वळणावर दिला जातो आणि प्रत्येक अश्रूतून उमटतो. ही 6 महिने म्हणजेच 3 टप्पे, 3 दिशा, पण एकच गंतव्य, आत्मजागृती. 1. जुलै ते सप्टेंबर 2025, गुरुचं मौन, अंतर्मनाशी पहिली भेट. हा टप्पा म्हणजे स्वतःशी नाजूक संवाद सुरू होण्याची वेळ. तुमचं आतलं विश्व, जे गोंधळलेलं होतं, जेथून उत्तरं मिळत नव्हती, ते आता शांत व्हायला लागतं. जसं संध्याकाळचं आकाश सांडत लातं, तसंच मनावरचे कुंचलही मागे सरू लागतात. या टप्प्यात तुम्ही अनेक का प्रश्न विचाराल आणि गुरु मौनातच हो किंवा नाही उत्तर देतील. त्यांचं उत्तर शब्दात नसेल, ते एखाद्या घटनेत, एखाद्या नजरेत किंवा एखाद्या अंतप्रेरणेत असेल. सूचना: सकाळी उठून काहीही बोलण्याआधी स्वतःला ऐका. तुमचं आतलं उत्तर तेच गुरूंचं आजचं मार्गदर्शन असेल. 2. ऑक्टोबर ते नोव्हेंबर 2025, गुरूंचा संकेत, आत्मस्वरूपाची पुनर्रचना. हा टप्पा म्हणजे तुमचं जुनं मी मागे पडणं आणि एक नवीन स्व समोर येणं. गुरु इथे माझं आयुष्य कुठे चालले आहे या प्रश्नाला उत्तर देतात, पण ते उत्तर नेहमी आपल्या अपेक्षेपेक्षा वेगळंच असतं. या काळात अचानक आयुष्यात दिशा बदलते. तुम्हाला एखादं काम, एखादी सेवा, एखादी जबाबदारी मिळते जी पूर्वी कल्पनाही नव्हती.
तुम्हाला एखादी व्यक्ती भेटते जी फक्त मार्गदर्शक नसते, तर तुमचं ध्येय उलगडणारी कुंजी ठरते. सूचना: कोणतीही नवीन संधी सहज नकारू नका. ती साधी दिसत असली तरी ती गुरूंची रचना असते. 3 डिसेंबर 2025, गुरूंचं प्रकट वरदान, नियतीचं पुनर्लेखन. हा टप्पा म्हणजे साक्षात्कार. तुम्ही मागे वळून पाहाल आणि म्हणाल, अरे, हे सगळं इतक्या शांतीनं घडलं आणि मला कळलंच नाही की गुरु मागे उभे होते. या टप्प्यात एखादी जुनी प्रार्थना पूर्ण होते. एखादं संकट जे नजरेतही नव्हतं ते गुरु टाळतात. एक अशी संधी मिळते जी आयुष्यभराची दिशा बदलते आणि ती योगायोग नाही, तर गुरूंचा हस्ताक्षरित निर्णय असतो. सूचना: ज्यावेळी सगळं अगदी गोंधळात वाटेल त्या क्षणी शांत बसून फक्त ओम गुरुवे नमा म्हणा. उत्तर लगेच नाही मिळेल, पण त्या क्षणी गुरु तुमच्यावर लक्ष केंद्रित करतात. कुंभ राशीच्या आत्मयात्रेचा अंतिम अर्थ. ही यात्रा दिसणारं कमी आणि भासणारं जास्त आहे. गुरु यामध्ये तुमच्याशी हातात हात घालून चालणार नाहीत, पण त्यांच्या सावल्या तुमच्या प्रत्येक निर्णयामागे असतील. ही 6 महिने तुम्हाला जे देतील ते अमूल्य असेल, स्वतःला पुन्हा नव्यानं ओळखण्याचं सामर्थ्य. शेवटचे शब्द. गुरुपौर्णिमा 2025 ही कुंभ राशीसाठी केवळ एक शुभतिथी नाही, तर नियतीच्या लपलेल्या दस्तऐवजातलं एक गुप्त प्रकरण आहे, जे गुरूंच्या हस्ताक्षरानं आता उलगडायला सुरुवात होत आहे. या 6 महिन्यात तुम्ही एखाद्या अंतर्मनाच्या गुहेत शिरल्यासारखं वाटेल. काही क्षण भयावह असतील, कारण स्वतःला पाहणं हे नेहमीच सोपं नसतं. काही क्षण अत्यंत प्रकाशमय असतील, कारण जेव्हा गुरु आत जागतात तेव्हा बाहेरचं जोग आपोआप उजळून निघतं. कुंभ राशीला या काळात जे समजेल ते इतर राशींना अनेक जन्म लागूनही उमगणार नाही, कारण तुमचं शिक्षण गुरुकडून नव्हे तर स्वतःच्या आयुष्यातल्या वेदनेतून होणार आहे आणि गुरु फक्त त्या वेदनेला अर्थ देणार आहेत. या 6 महिन्यात तुम्ही एखादं जुनं दुखणं पूर्णतः मागे टाकाल, एखाद्या नसलेल्या मार्गावर पाय ठेवून नव्या भविष्यात चालायला लागाल आणि गुरु हे केवळ शरीरधारी शिक्षक नाहीत, तर श्वासात वास करणारे दिव्य संकेत आहेत हे अंतःकरणातून जाणाल. गुरुपौर्णिमानंतर घडणारी प्रत्येक गोष्ट, ती लहान असो वा मोठी, ती तुमच्यासाठी आधीच ठरवलेली असेल. तुम्ही फक्त तिथपर्यंत पोहोचायचं आहे, श्रद्धेच्या पावलांनी, संयमाच्या श्वासांनी आणि गुरुच्या नजरेखाली. कुंभ राशीला शेवटचा गूढ संदेश. तू विचारात राहिलास म्हणून मी मौन राहिलो. तू हृदय उघडलंस तेव्हा मी त्यात पावलं टाकली. आता चालू लाग, कारण तू नको तिथे थांबला होतास. मी तुला नवं वळण दाखवणार आहे आणि त्या वळणावर फक्त तुझं भविष्य नाही, तर माझंही दर्शन आहे. मीच गुरु, तुझ्यातला, तुझ्या भोवतालचा आणि तुझ्या पलीकडचा. धन्यवाद. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.